Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचं पन्हं बनवणार आहोत. तर हे मी चारशे ग्राम कैरी घेतलेली आहे मी. तर चारशे ग्राम कैरीसाठी मी दोनशे ग्राम गूळ घेतलेले आहे, अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे आपलं साधं, अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे आणि चिमूटभर वेलची पावडर घेतलेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये छान आपलं पन्हं तयार होणार आहे. आता हे कैरीचे फक्त मी देठ काढून घेते. तर कैरीचे अशा प्रकारे मी फक्त देठ काढून घेतलेले आहेत. तर एक कुकर घेतलेला आहे मी, त्यामध्ये आपण उकडून घ्यायचे आहेत कैऱ्या. तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते. झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मोठी कैरी असल्यामुळे मी तीन शिट्ट्या घेते, तर छोट्या कैऱ्या घेतल्या तुम्ही तर दोनच घ्या. चांगला असं मऊ शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्या कैऱ्या उकडून झालेल्या आहेत तीन शिट्टीमध्ये. हे बघा, पूर्ण असं साल निघते इझिली. आता हे सगळं गर आहे ना, ते आपण असं काढून घ्यायचं आहे. सगळं असं गर चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा असं. तर हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. तर चम्मचने नाही निघालं तर सुरीने सुद्धा आपण कापून घेऊ शकता हे. आता मी कैरीचं गर काढून घेतलेलं आहे. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते गर. आता ह्यामध्ये मी गूळ घेतले ते घालायचे आहे. चारशे ग्राम कैरीसाठी आपण दोनशे ग्राम गूळ घेतलेले आहे. अर्धा चम्मच मीठ घेतलेले, साधं मीठ. अर्धा चम्मच काळं मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सेंदव मीठ. वेलची पावडर घालायची आहे चिमूटभर. आता हे सगळं आपण वाटून घ्यायचं आहे बारीक. आता हे बघा मी वाटून घेतलेलं आहे. असं घट्टसर पन्हं तयार झालेलं आहे आपलं. हे बघा, आता हे पन्हं दोन ते तीन महिने आरामात टिकते फ्रीजमध्ये. आता यापासून आपण बनवून बघूया पन्हं. आता आपल्याला दोन ग्लास बनवून बघायचं आहे. तर मोठी अशी पळी घेतलेली आहे, ते दोन पळ्या आपण हे मिश्रण घ्यायचं आहे.
दोन पळ्या मी हे मिश्रण घेतलेले आहे. तर त्यामध्ये आपण हे दोन ग्लास पाणी घालायचं आहे. तर त्यामध्ये काहीच घालायची गरज नाही, आपण मीठ गूळ वगैरे सगळं घातलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं नीट मिक्स करून घ्यायचं कारण घट्ट आहे खूप. तुमच्या टेस्टनुसार हे मिश्रण कमी जास्त करू शकता तुम्ही. आता आपलं पन्ह तयार झालेलं आहे बघा, मिक्स करून झालेलं आहे. आता आपण सर्व करूया ग्लासमध्ये. आता हे उरलेलं पन्ह आहे ते आपण एअर टाईट बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आता मी दोन सर्विंग ग्लास घेतलेले आहेत. पहिले बर्फ घालते मी, थंडगार असं आपण सर्व करूया. थंडगार असं पन्ह उन्हाळ्याच्या सीझनमध्ये नक्की बनवा आणि प्या. तर पन्ह बनवायची रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपीला आपले नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipesला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्याने नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.